तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेला जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की वात्सल्य आश्रम केसचा निकाल आता लवकरच लागणार आहे. अर्जुनने साक्षी विरोधात एक पुराव्यांची साखळी तयार केली होती आणि अगदी वेळेवर पुरावे कोर्टात सादर करून साक्षीचा खोटारडेपणा कोर्टासमोर आणला आणि त्याच पुराव्यातल्या साखळीतली शेवटची कडी म्हणजे प्रिया मधुकर. प्रिया मधुकर या केसमध्ये एकमेव साक्षीदार. तिच्याकडनं आता सत्य वधून घेण्यासाठी अर्जुनने एक चाल खेळली आहे. तर नवीन प्रोमो तुम्ही बघाल की अर्जुन प्रियाची उलट तपासणी घेतोय आणि तिला म्हणतोय की विलासला तूच मारलंय आणि मधुभावना सुद्धा तू मारायचा प्रयत्न केलाय. तुला एकदम मालामाल व्हायचं होतं विलासकडले असलेले पैसे घेऊन, म्हणून तू विलासला मारल्यानंतर मधुभावना सुद्धा मारायचा प्रयत्न केला आणि तूच मारलं तूच मारलं असं तिला सारखं म्हणत असतो. त्यामुळे प्रिया जाम रडायला लागते आणि शेवटी ती बोलूनच जाते की मी विलासला नाही मारलं तर साक्षीने विलासला मारलंय. म्हणजे अर्जुनने अगदी हुशारीने प्रियाकडनं साक्षीचं जे खरं होतं ते वधून घेतलंय. म्हणजे आता साक्षी आणि प्रिया दोन्ही पण या गुन्ह्यामध्ये अडकणार. तर या मालिकेच्या पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर प्रेस करा मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.